श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, पितृपक्षात चुकूनही या दोन झाड लावू नका, नाहीतर पूर्वज नाराज होतील. बघूया शास्त्र काय सांगते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा यासाठी पिंडदान आणि तर्पण केलं जातं. हिंदू धर्मानुसार आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी पितृपक्ष असतो. पितृपक्षाला पितृपंधरवाडा देखील म्हणतात. पितृपक्षाच्या आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, मोक्ष मिळावा त्यासाठी पिंडदान करणे खूप महत्त्वाचे असते. या काळात विशिष्ट वृक्ष लावणे देखील खूप शुभ मानले जाते. तर कोणते झाड आहे ते लावू नये जाणून घेऊया. मात्र जरी पितृपक्ष काही वृक्ष लावणं शुभ असलं तरी काही झाडं लावणे खूप अशुभ असतं. त्याचा परिणाम आपल्या घरावर नकारात्मक होऊ शकतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृपक्षात पिंपळ, पळस यासारख्या वृक्षाचे रोपण करणे शुभ मानलं जातं. त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. पळसाचं झाड हे घराच्या उत्तर दिशेला लावणं शुभ असतं. त्यामुळे तुम्ही घराच्या वास्तुदोष नाहीसा करायचा असेल तर पळसाचं झाड लावा, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. पळस वृक्ष पितृपक्षात लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. धर्मशास्त्रामध्ये पिंपळ आणि पळस हे दोन वृक्ष दीर्घकाळ टिकतात. यामुळे त्याचा संबंध हा कुटुंबाच्या प्रगतीशी देखील जोडला जातो. हे झाड चुकूनही लावू नका. पितृपक्षामध्ये पिंपळ आणि पळस हे दोन झाड लावणं शुभ मानलं गेलं. मात्र अशी देखील एक वृक्ष आहे ती पितृपक्षात लावणं अशुभ मानलं गेलं आहे. पितृपक्षामध्ये कडुलिंबाचं आणि आंब्याचं झाड कधीच लावू नका. शास्त्रानुसार पितृपक्षात ही दोन झाड लावणं अशुभ मानलं जातं. तुम्ही जर पितृपक्षात ही झाडं लावली तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, पूर्वज नाराज होतात. त्यामुळे या दोन झाडं कधीही पितृपक्षामध्ये लावू नये, नंतर लावले तरी चालतात. पूर्वज नाराज झाल्याने घरात पितृदोष निर्माण होतो, त्यामुळे हे टाळलं पाहिजे. या भाज्यांचे सेवन करू नका. पितृपक्षात वांग्याची भाजी खाऊ नये. असे सांगण्यात आले आहे की या काळात दुधी भोपळा देखील सेवन करू नये. या दोन भाज्याचे सेवन पितृपक्षात करणे अशुभ मानलं गेलं आहे. पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या नावानं पिंडदान आणि तर्पण केल्याने तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतात. सर्व प्रकारच्या पितृदोषापासून तुमची सुटका होते. पितृपक्षात असे स्वप्न पडल्यास काय संकेत मिळतो जाणून घेऊया. शुभ आणि अशुभ परिणाम. स्वप्नात पित्र दिसणे शुभ की अशुभ? स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या पूर्वज स्वप्नात शांत दिसत असतील तर समजून जा की त्याला तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये शांती हवी आहे. अशा स्थितीत पितृपक्षात पित्राचे श्राद्ध करण्याबरोबरच काही उपायही करावेत.
स्वप्नात जर कोणाला आपले पित्र किंवा पूर्वज हसताना, स्मितहास्य करताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की तुमचे पित्र हे खूप प्रसन्न झाले आहेत. जर तुम्हाला पित्र हे आनंद साजरा करताना दिसले अथवा मिठाई वाटप करताना दिसले तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये लवकरच काहीतरी नवीन गोड बातमी येणार आहे. घरात कोणाचा तरी विवाह होणार आहे किंवा कोणाची तरी संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होणार आहे. स्वप्नात पित्र दुःखी किंवा नाराज दिसले तर याचा अर्थ असा होतो तुमचे पित्र प्रसन्न नाही. त्या पित्रांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करावे लागतील. त्यांना अपेक्षित असतील अशा गोष्टी त्यांच्यासाठी करा. जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात हे स्वतः आपल्या पूर्वजांशी बोलताना दिसले तर समजून जा की भविष्यात एखाद्या कामात मोठे यश मिळणार आहे. स्वप्नात पूर्वज स्वतःहून समोर येऊन तुमच्याशी बोलत असतील तर याचा अर्थ असा होतो की त्यांना काहीतरी सांगायचे आहे. जी गोष्ट तुमच्याकडून राहिली आहे ती नक्कीच पूर्ण करा आणि पितृदोष कायमचा या उपायाने दूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.